नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महामानव भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरी करण्यात आली. पाहुयात सविस्तर वृत्तांत. गंगाखेड तालुका, जिल्हा परभणी येथील मौजे राणी सावरगाव हे चार जिल्ह्याच्या सीमेवरील गाव असून या गावी सर्व धर्मीय समाज बांधव मिळून मिसळून राष्ट्रीय नेत्यांच्या जयंती, पुण्यतिथी, राष्ट्रीय सण, उत्सव साजरे करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिनी मैत्रेय बुद्धविहार राणी सावरगाव येथे सकाळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून बौद्ध धम्माची दीक्षा दीक्षा देण्यात आली. बौद्ध संहितेचे वाचन करण्यात आले. तसेच चिवरदान, अन्नदान व प्रसिद्ध वक्त्यांचे व्याख्यान आदी कार्यक्रम आयोजित केले होते. तर दुपारच्या सत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य दिव्य अशी मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात, डीजेच्या तालात मोठ्या उत्साहात काढण्यात आली. मिरवणुकीत गावातील व पंचक्रोशीतील बौद्ध समाज बांधव व सर्व धर्मीय सम बांधव उपस्थित होते. तसेच भगिनींची संख्या देखील लक्षणीय होती, मोठ्या प्रमाणात दिसून आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी दिनी वेगवेगळ्या कार्यक्रमाने राणी सावरगाव फुलून गेलेले दिसून आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी अतिशय सुंदर असे नियोजन केलेले आढळून आले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनल, आपले आवडते channel news twenty four Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहूयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिनीच्या भव्य दिव्य अशा मिरवणुकीतील काही क्षणचित्रे.
आजच आपल्या न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व अशा ताज्या नवनवीन घटना घडामोडी पहा. धन्यवाद. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.